एसटी बस व ट्रकचा भीषण अपघात, बस चालक जागीच ठार, नऊ प्रवासी गंभीर जखमी. बेळगाव वेंगुर्ला मार्गावर सुपे नजीक घटना. बेळगाव वेंगुर्ला मार्गावर सुपे आरटीओ नाका येथील अवघड वळणावर ट्रक आणि चंदगड आगारच्या एस टी बसची जोरदार धडक झाली. यामध्ये एस टी चालकाचा जागीच मृत्यू झाला. लक्ष्मण पांडुरंग हळदणकर, राहणार चंदगड असं बस चालकाचं नाव आहे. ही घटना दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली.
याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास रिमझिम पाऊस सुरू होता. यावेळी के ए पंचवीस ए बी सत्त्याण्णव पंच्याहत्तर या ट्रकने बेळगावकडे जाणाऱ्या एम एच चौदा बी टी पंधरा एक्केचाळीस या बसला जोराची धडक दिली. यामध्ये बस चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर वाहक सुरेश मरण होळकर राहणार घुलेवाडी यांच्यासह नऊ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. यामधील अत्यवस्थ असलेल्या चार जणांना बेळगावच्या केएलई रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सहा प्रवाशांना चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातामुळे दोन तास बेळगाव वेंगुर्ला मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली. रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. चंदगड पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. P S I Dubey, police constable Amol Patil, police constable Mali यांच्यासह पोलिसांनी येऊन रस्ता सुरळीत चालू केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.